नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आपल्या रेशीम बॅगचा आज तिसरा दिवस. तर आज तिसऱ्या दिवसामध्ये आपण आपल्या आळीवरती चुना ही पावडर मारणार आहोत. तर तो चुना का मारला जातो, कशासाठी मारला जातो किंवा तो आजच का मारावा हे आपण आज व्हिडिओमधून पाहणार आहोत. म्हणजे आपल्या बॅचच्या डेली रुटीनमध्ये आजचा जो विषय आहे किंवा आजची आपली रुटीन असणार आहे तो आपण आज आळीवरती चुना मारणार आहोत. आळीला आपण थोडी आज पेशिंग देखील देणार आहोत. तर पेशिंग का दिली जाते हे मी तुम्हाला याच्या अगोदर देखील सांगितलं, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पेशिंग आपण कशासाठी दिली जाते. तर आज आपण चुनाबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत की आपण आज चुना हा का मारला जातो, तर चुन्याची काय कामे असू शकतात किंवा चुना काय कार्य करतो हे आपण आज या व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग जास्त वेळ न घेता लागली आजच्या आपल्या व्हिडिओला सुरू करतो. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकतो की आपल्या अळीची साईज आता दिवसेंदिवस वाढती चाललेली आहे. तर त्यासाठी आपण पाला देखील अळीला योग्य प्रमाणात आणि योग्य असा पाला आपण देत आहोत. तर या ठिकाणी आपण शकतो आपली अळीची साईज ही पहिल्यापेक्षा खूप ही वाढलेली आहे आणि अळीला आपण पेशिंग देखील दिलेली आहे. म्हणजे पहिल्यापेक्षा आपण अळीला पेशिंग देखील भरपूर अशी दिलेली आहे. तर आपण आता तिच्यावरती चुना हा मारणार आहोत. तर हा चुना का मारला जातो, तर या चुन्यामुळे आपण पाहिलं की आपण आज तिसरा दिवस आहे आणि यामध्ये आपण एक चार ते पाच आपल्या फिडिंग आज होत होत आलेले आहेत. म्हणजेच आपल्या बेडवरती आता काही प्रमाणामध्ये आपल्या ठिकाणी शिल्लक पाला देखील दिसत आहे. तर हा शिल्लक पाला पूर्णपणे वाळून जाण्यासाठी आपण चुना हा मारला जातो. म्हणजे चुना याच्यासाठी मारायचा, चुन्याचं खरं कारण म्हणजे की आपला बेड जो आहे तो पूर्णपणे कोरडा आपल्याला ठेवायचा आहे. आपला बेड जर कोरडा जर राहिला तर त्यापासून आपल्या आळीला कसल्याही प्रकारची रोगाची बाधाही होणार नाही. आळीची जी विष्ठा असते किंवा ओला पाल्यामुळे त्या ठिकाणी घाम येतो ओल्या पाल्याला आणि तो घाम जर आपल्या आळीला लागला तर आपल्या आळीला ग्लसरी किंवा फ्लेजरी असे विविध प्रकारचे रोग होण्याची शक्यताही असते. यासाठी आपण बेड होईल तेवढे कोरडे ठेवायचे आहेत. म्हणजेच तर चुना हे बेड कोरडे ठेवण्याचं काम देखील करतो. तसा चुना आणखीन एक आपल्या आळीची जी कात आहे ती निघण्यासाठी देखील मदत करतो आणि आपला बेड देखील कोरडा राहतो. यासाठी आपण चुना हा मारत आहे. तर तो चुना आज आपण मारून घेणार आहोत. तर आपण यासाठी चुना असा मारत आहे की आपलं जे पूर्ण बेड आहे, ज्या पूर्ण आळ्या आहेत त्या पूर्णपणे आळ्यावरती किंवा जो उर्वरित पाला आहे त्याच्यावरती पूर्णपणे चुना हा गेला पाहिजे. आणि चुना मारल्यानंतर आपण एक पंधरा ते वीस मिनिटानंतर परत आपण पाला द्यायचा आहे. तर आज पाला देताना आपण पाल्याची जी साईज आहे म्हणजे पाल्याची जी आपण हे केलं होतं. पाला आपण उलटा सुलटा जे अगोदर दिला होता तो आपण आज डबल आणखीन परत उलटा सुलटा द्यायचा आहे. म्हणजे आपल्या आईला प्रत्येक आईला एक समान खाद्य मिळावं यासाठी आपण पाल्याची आदलाबदल ही करायची आहे. आपण पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असा पाला देत राहायचा आहे. म्हणजे प्रत्येक आळीला खायला हे समान भेटेल आणि प्रत्येक आळीची जी साईज आहे ती एक समान होईल. यासाठी आपण रोज पाला देत असताना आपण आलटून पलटून हा पाला द्यायचा आहे. आणि पाला देत असताना आपल्या पाल्याची क्वालिटी ही चांगली असणं गरजेचं आहे. जर पाल्याची क्वालिटी जर चांगली असेल तर यातून आपल्याला उत्पन्न देखील चांगलं मिळत असतं. यासाठी आपण आलटून पलटून पाला द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण समाप्त करतोय.